मी थंबनेलमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे दोन फॅक्टर जे आहेत ज्यामुळे शंभर टक्के कर्जमाफी होणारच आहे, त्याच्यावर आपण थोडक्यात विश्लेषण करूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला महाविकास आघाडीचं सरकार बसलं होतं, परंतु त्यानंतर एकनाथ शिंदेचा शिवसेनेमधनं एक गट फुटला आणि त्यांना शिवसेना मान्यता मिळाली. कालांतरानं महाविकास आघाडीची ताकद वाढतीच आहे हे लक्षात आल्यानंतर भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी परत अजित पवार हे राष्ट्रवादीतनं बाहेर काढले आणि त्यांना राष्ट्रवादी, ओरिजिनल राष्ट्रवादी त्यांची अशी मान्यता दिली आणि त्यानंतर महायुती वर्सेस महाविकास आघाडी असं राजकारण सुरू झालं. आता विषय असा आहे की सध्या महाविकास आघाडीकडे जनमत आहे जे आपण लोकसभेच्या निमित्तानं बघितलं आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे, कारण की एका एका खासदाराचा पक्ष हा पंधरा सोळा खासदारांवर गेलेला आहे. ज्यांच्या पक्षामध्ये फूट झाली होती त्यांनी दहा पैकी आठ, कुणी एकवीस पैकी नऊ अशा पद्धतीचे खासदार निवडून आणलेले आहेत. त्यामुळे नक्कीच महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी आत्मविश्वास वाढलेला आहे आणि अशा याच्यामध्ये अजित पवार हे फुटून आलेले आहेत किंवा eknath shinde हे फुटून आलेले आहेत. थोडाफार त्यांना गद्दारीचा शिक्का त्यांना नाही म्हटलं तरी त्यांच्या विरोधकांकडनं दिला जातो. मग असं असताना त्यांना ते जे डॅमेज झालेले आहेत ते डॅमेज त्यांना भरून काढायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे दोन पक्ष फोडल्यामुळं बीजेपीच्या विरोधात जो काही रोष आहे तो रोष सुद्धा बीजेपीला काढायचा आहे. त्याच्यामुळं ते असं काहीतरी करण्याच्या प्रयत्नात आहेत की परत सरकार बनवता येईल आणि लोकांना खुश करता येईल. हा एक पहिला घटक झाला. दुसरीकडे आपण जर बघितलं तर कुठलंही सरकार असलं त्या सरकारच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचा किंवा नागरिकांचा रोष असतो, अँटी इन्कम्बन्सी आपण त्याला म्हणू शकतो. तर यावर्षी या भाजप किंवा शिंदे सेना किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी ही महायुतीचं सरकार जे आहे यांच्याकडनं जे काय फक्त फुगवल्या जातं की आम्ही इतकं शेतकऱ्यांना दिलं, जसं की वीज माफी दिली, परंतु वीज माफीचा थेट त्याच्या आयुष्यावर परिणाम झाला नाही, त्याच्या सध्याच्या प्रॉब्लेमवर सोल्युशन त्याला मिळालं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचं काहीच महत्व वाटत नाही. त्यानंतर तुम्ही एक रुपयात पीक विमा दिला, परंतु तो एक रुपयात पीक विमा दिल्यानंतर त्याची प्रभावी अंमलबजावणी जर केली असती तर शेतकऱ्यांना त्याचा रिझल्ट मिळाला असता, शेतकऱ्यांना त्याचा पीक विमा मिळताना भेदभाव झाला नसता. तर शेतकरी म्हणाले असते की एक रुपयात पीक विमा आणला, चांगली गोष्ट केली, परंतु एक रुपयात पीक विमा अशी गोष्ट झाली की भरायचंही काम नाही भेटायचंही काम नाही, अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर कांदा असेल, संत्र्याची निर्यात असेल, कांद्याची निर्यात बंदी असेल, त्यानंतर तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, धान असेल, तर इत्यादी उत्पादक शेतकरी भाव न मिळाल्यामुळे नाराज आहेत आणि त्यांना जी अनुदानाची घोषणा केली ते अनुदान पण वेळेत न टाकणे, ते अनुदान निवडणुकीच्या तोंडावर टाकणे, या सगळ्या गोष्टीमुळे शेतकरी सरकारच्या अद्यापही विरोधामध्ये आहे आणि सूर उमटतोय की सरकारनं कर्जमाफी करावी, परंतु सरकार कर्जमाफी करायला अद्याप तयार नाहीये. आता एकंदर शेतकऱ्यांना आधी गृहीत धरलं होतं, परंतु शेतकऱ्यांची किंमत काय असते लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्याच पक्षांना कळालेलं आहे. त्यामुळे आता तरी शेतकऱ्यांना कोणी गृहीत धरणार नाही. त्यामुळं सरकारनं काय केलं, आता अधिवेशनामध्ये कर्जमाफी जाहीर करणं गरजेचे होते, कारण की झारखंड असेल किंवा तेलंगणा असेल, त्या ठिकाणी तेलंगणात घोषित पण केलेली किंवा दिलेली आहे ती. तर अशा पार्श्वभूमीवर अधिवेशनामध्ये घोषणा करणं संयुक्तिक होतं, परंतु ती त्यांनी केली नाही. त्यांनी काय केलं, अनुदानाचं चॉकलेट टाकलं शेतकऱ्यांना, त्यांनी काय केलं, वीज माफीचं चॉकलेट टाकलं. एकंदर आम्ही शेतकऱ्यांसाठी काय काय केलं याची जी लिस्ट आहे ती लिस्ट फुगत चालली आहे, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्याला त्याचा फायदा होताना दिसत नाही. त्यामुळे ती चॉकलेट टाकलंय, परंतु शेतकरी त्या चॉकलेटवर भुलणार नाहीये. शेतकऱ्याचा रोष अजून वाढलेला आहे की जी गोष्ट गरजेची ती तुम्ही करत नाही आणि फालतू वीज माफी वगैरे देताय, ती कशाला देताय. मग याच्यामध्ये आता निवडणुकीच्या तोंडावर त्या ठिकाणी महायुती सरकार कर्जमाफी करू शकतं, कारण की मरता क्या न करता या म्हणीप्रमाणे सरकार पडल्यापेक्षा कर्जमाफी केलेलं बरं, असं त्या ठिकाणी अजित पवार असतील, एकनाथराव शिंदे असतील किंवा devendra fadnavis हा विचार करू शकतात. कदाचित ते केंद्राकडनं मदत घेऊ शकतात, कारण की काल परवाला न्यूजवर जे व्हायरल झाले होतं की अजित पवारांनी अमित शहांची भेट घेतली, त्यानंतर अजित पवारांनी आता त्यांच्या पक्षाचं कॅम्पेन सुरू केलेलं आहे, त्यांना महाराष्ट्र पूर्ण आता पायाखालनं घालायचा आहे. मग हे सगळं करत असताना जेव्हा शेतकऱ्यांकडनं कर्जमाफीची त्या ठिकाणी मागणी जाईल तर शंभर टक्के महायुती सरकार निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करू शकतं. दुसरं कारण असं की जर महा अधिवेशनामध्ये कर्जमाफी केली असती तर पाच महिन्याचा पिरियडमध्ये चाललाय, त्याच्यामध्ये शेतकरी विसरू शकतो, त्यामुळे दुसरा एखादा मुद्दा निर्माण होऊन परत सरकारच्या विरोधात रोष निर्माण होऊ शकतो. म्हणून सगळा रोष पुसून काढण्याकरता निवडणुकीच्या आधीच कर्जमाफी होऊ शकते, जेणेकरून शेतकरी विसरणार नाही आणि त्यांना मतदान करेल, असा महायुतीच्या नेत्याचा त्या ठिकाणी एक समज असू शकतो. आता हे झालं महायुतीचं. आता महाविकास आघाडीचं सांगायचं झालं, शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली आहे, बारा आमदारावर आली आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली आहे, ती बारा ते पंधरा आमदारांवर आली आहे. काँग्रेस जे आहे तर ते एक सदोतीस ते बेचाळीस पंचेचाळीस असा काहीतरी त्यांचा आकडा आहे. तर मग ह्या तिघांना जर सरकार आणायचं असेल तर यांना मुळामध्ये आता परत तीच कंडिशन, मरता क्या न करता, संपल्यापेक्षा आपल्याला माहिती आहे की सुप्रियाताई सुळे यांनी त्यांच्या पक्षाच्या शिबिरामध्ये असं वक्तव्य केलेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये आल्यानंतर आमचा मुख्यमंत्री पहिली सही जर कशावर करेल तर ती कर्जमाफीच्या फाईलवर करेल. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा एका मागे भाषणामध्ये बोलून दाखवलं किंवा शेतकऱ्यांचे सगळे प्रॉब्लेम ती त्यांच्या भाषणातून बोलून दाखवतायत, शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेतायत. त्याच्यामुळे हे दोघं तर शंभर टक्के कर्जमाफीबद्दल त्याच्यामध्ये अनुकूल आहेत किंवा त्यांना ती कर्जमाफी करायचीच आहे, कारण की त्यांना त्यांचा पक्षही वाचवायचा आहे. मी थोडक्यात कर्जमाफीचा अनालिसिस करतोय बरं का. त्यानंतरचं आहे vijay vadettiwar हे काँग्रेसचे, जो की महाविकास आघाडीचा सर्वात मोठा पक्ष आहे, खासदारांनी आमदारांनी सुद्धा, तर ते विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांनी जे विधानसभेमध्ये भाषण केलं ते हलक्या आवाजामध्ये म्हणत होते की शेतकऱ्यांची वस्तुस्थिती त्यांनी समजून सांगितली आणि शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज कशी आहे आणि सरकारनं त्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिली पाहिजे, परंतु ते रेटा देत नव्हते किंवा ते विधानसभेच्या बाहेर आंदोलन करत नव्हते, कर्जमाफीच्या घोषणा देत नव्हते, कारण की महाविकास आघाडीला माहिती आहे की हे निवडून येण्याचा रामबाण इलाज आहे हा की कर्जमाफी. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्यानंतर शेतकरी आता सध्या कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की जो कर्जमाफी करेल त्यालाच आम्ही मतदान करू, अशा पद्धतीची भूमिका शेतकरी त्या ठिकाणी घेताना दिसत आहेत. मग उद्योगपतींचं मोठमोठालं कर्ज माफ होत असेल तर शेतकरी सुद्धा टॅक्स भरणारा आहे. अठरा ते अठ्ठावीस टक्के आम्ही प्रत्येक गोष्टीवर टॅक्स भरतो आहे. त्यामुळं आम्ही जर अडचणीत असेल तर आम्हाला सुद्धा कर्जमाफी दिली दिल्या गेली पाहिजे, हा विचार एकंदर सर्व शेतकऱ्यांचा आहे, आम्हा सर्व शेतकरी हितचिंतकांचा आहे. त्यामुळं महाविकास आघाडीला त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हा कर्जमाफीचा मुद्दा घ्यायचा आहे आणि कर्जमाफीवरही निवडणूक नेऊन ही निवडणूक त्या ठिकाणी त्यांना जिंकायची आहे, अशा पद्धतीचा सगळा प्लॅन आहे. त्यामुळं एकतर महायुती निवडणुकीच्या तोंडावर करणार, महायुतीनं जर कर्जमाफी केली नाही तर महाविकास आघाडी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख करून सरकार आल्यानंतर लगेच कर्जमाफी करणार, म्हणजेच शंभर टक्के कर्जमाफी होणार आहे. एक तर विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी होईल किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर होईल आणि शेतकरी हा मग बरोबर काय करायचं त्याला ते करतो. म्हणून हे दोन महत्वाचे फॅक्टर आहेत, एक महायुती आणि एक महाविकास आघाडी. महायुती निवडून येण्याच्या भीतीनं आधीच करू शकतं किंवा महाविकास आघाडी निवडून येण्याच्या निवडून येण्यासाठी नंतर त्या ठिकाणी कर्जमाफी करू शकतं. तुमचं मत काय हे कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. फेसबुकला आपलं कृषी योद्धा Dnyaneshwar Kharat Patil हे फेसबुक पेज एका मूर्ख नालायक हॅकरनं हॅक केलेलं आहे, ते डिसलाईक करा, त्याला अनफॉलो करा. नवीन आपलं Dnyaneshwar Kharat Patil नावाचं फेसबुक पेज स्क्रीनवर दिसतं आहे, ते फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.